कुठचाही मागचा पुढचा विचार न करता आपले बस तोंडाला येईल ते फक्त बरबळायचं. आणि किती बोलतात ते संजय राऊत, किती बोलतात आणि सगळ्या सगळ्याचे एक ऍक्शन असते. आ तो असा त्या सगळ्या ह्याच्यामध्ये तो काय हुआ, ये तो बात ऐसे है, ऐसा करते था, ये करते. चॅनल लागलं की हे सुरू, कॅमेरा हटला, हा बा- बाकी काय चाललंय सगळं व्यवस्थित, एकदम व्यवस्थित वगैरे. मग हे कुठून आलं ऍक्शन? मग मी एकदा असाच काही वर्षांपूर्वी एका सभेला गेलो होतो. मग नॉर्मल बाजूला एक जण बसला होता नेता, आता नाव नाही सांगत, सहज साधा नीट बोलत होतो आम्ही एकमेकांशी. असं झालं, तिकडे जाऊन आलो, मग मी इकडे जाऊन आलो वगैरे वगैरे वगैरे. तेवढ्यात त्याच्या नावाची घोषणा झाली. मला बोला, मी भाषण करून आलो. म्हटले, आज इथे जमलेले सर्व बा अरे का आता नीट होतास, झालं काय तुला, प्रॉब्लेम काय झाला? तसं आहे ते. बाला साहब ने जो किया है, ओय, डोळे मोठे मोठे करणार, भुवया बिवया उडवणार बिवणार, किती बोलतो. आणि प्रश्न बोलण्याचा नाही, आपण काय बोलतो आहोत, कसं बोलतो आहोत, भविष्यातल्या महाराष्ट्राच्या पिढ्या बघतायत.